लाखवड वारसोळी कोळी ते राजमार्ग रस्ता ग्रामीण मार्ग 139 हा शासन दरबारी नोंद असून गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने लोकवर्गणीमधून चालू करण्यात आला होता. त्यानंतर त्यांची नोंद ग्रामपंचायत 23 नंबरला नोंद करण्यात आली होती. या रस्त्यावर रोजगार हमी योजनेअंतर्गत 5 लाख मंजूर करण्यात आले होते व स्थानिक आमदार मकरंद पाटील यांच्या निधीमधून 2019ला 5 लाख, 2022-23ला 7 लाख खर्च करण्यात आला. तरी लाखवड गावातील काही लोकांनी या रस्त्यामध्ये जेसीबीच्या सहाय्याने चारे मारून रस्त्याचे काम बंद पाडले आहे. या रस्त्यावरती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 कोटी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या निधीमधून या रस्त्याचे काम सुरू आहे. ग्रामस्थ मंडळ लाखवड यांचे शासनाकडे विनंती आहे की बंद पडलेल्या कामाची दखल घेऊन त्वरित काम सुरू करावे. दरम्यान या प्रकरणी महाबळेश्वर तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
BDO साहेब महाबळेश्वर यशवंतजी भांडे साहेब, या लाखवडमधील जो रस्ता तुटला आहे साहेब, तो काय प्रकार आहे आणि त्यापर्यंत कुठपर्यंत कारवाई झाली, कसं काय?
हां, लाखवडचे ग्रामस्थ आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक आणि ग्रामस्थ हे माझ्याकडे आले होते एक 8 दिवसापूर्वी. <clears throat> आणि एक रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून तिथंच काम चालू आहे आणि त्याच्या अलीकडे कुणीतरी खांदलेला आहे, तो जाणूनबुजून खांदला आणि त्यामुळे काम होत नाही अशी एक तक्रार माझ्याकडे आली होती. म्हणून मी प्रत्यक्ष त्या गावात जाऊन ती समक्ष पाहणी केलेली आहे. पाहणी केल्यानंतर मी माझ्या बांधकाम उपअभियंत्यांना तसं लेखी पत्र दिलेलं आहे की ती समक्ष तुम्ही जाऊन हा रस्ता कुणाच्या मालकीचा आहे त्याची खात्री करावी आणि तो कधी VR गेला याची खात्री करावी आणि तसा अहवाल माझ्याकडे सादर करावा. त्याचबरोबर तिथे एक पोलीस पाटील व्यक्ती होता, त्या पोलीस पाटलाला सांगितलं की हे सार्वजनिक ह्याचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला वर्दी द्यावी कोणी तोडला त्याबाबत आणि त्याची एक प्रत मला द्यावी. तीही अद्याप मला प्राप्त झालेली नाही. आणि त्यामुळं आणि अहवाल पण ग्रामपंचायतचं मार्जिनचं काम असल्यामुळं बांधकामांचं ते आता 2-3 दिवसांना अहवाल सादर करतील मला. दोन्ही प्राप्त झाल्यामुळं न झाल्यामुळं मला अंतिम याच्यावर पोचता आलं नाही. ते अहवाल प्राप्त झाल्यानंतर जर कोण दोषी असेल तर त्याच्यावर 100% कारवाई.
नमस्कार, मी संतोष मालुसरे. काही दिवसापूर्वी लाखवड कोळे वारसोळी राजमार्ग हा जोडणारा रस्ता या सर्व 32 गावच्या समाजहिताचा हा रस्ता आहे.
सर्वांना हा मार्ग उपयोगी पडणार आहे. मात्र काही दिवसापूर्वी हा रस्त्यामध्ये चारे टाकून काही लोकांनी खोदलेलं आहे आणि त्या रस्त्याचं काम बंद पडलेलं आहे. यानंतर मात्र लाखवड ग्रामस्थांनी महाबळेश्वर तहसील, BDO, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनला या ठिकाणी तक्रार दिलेली आहे आणि त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. हा रस्ता मात्र पंचायत समिती जिल्हा परिषद अंतर्गत हा रस्ता येतो. आपण त्यांच्याकडून या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नेमक्या काय म्हणणं आहे, काय सांगाल महाराज, कशा प्रकारे हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे, चारे खणण्यात आलेले आहे, काय सांगाल पुढे?
नमस्कार. हा रस्ता आमच्या गावातील लोकांनी सन 2017-18 सालापासून चालू केलेला आहे आणि या रस्त्याचे मुख्य प्रवर्तक बाबुराव गंगाराम संगपाळ, बाजीराव महादेव संगपाळ, रामचंद्र महादेव संगपाळ आणि गावातील इतर लोक यांनी सर्वांनी मिळून या रस्त्याला सुरुवात केलेली आहे आणि गावाने त्याला सहकार्य केलेले आहे. हा रस्ता आज जवळजवळ पूर्णत्वास गेलेला आहे आणि फक्त 100-150 मीटर बाकी राहिलेला आहे. आणि 100-150 मीटर बाकी राहिलेला असताना काही क्षुल्लक गोष्टीमुळे गावातील काही तरुण लोकांनी हा रस्ता 10-12 लोकांनी मुंबईवरून येऊन त्याच्यामध्ये खंदक काढलेले आहेत आणि त्या खंदक काढल्यामुळं त्या वरच्या यंत्रांना आम्हाला डिझेलवरती पोहोचवता येत नाही, त्याच्यामुळं रस्त्याचं बांधकाम आमचं अपूर्ण राहिलेलं आहे. तरी भागातील सर्व लोकांची अशी इच्छा आहे की 32 गावच्या दृष्टिकोनातून किंबहुना 105 गावच्या दृष्टिकोनातून हा रस्ता लाखवड, कोळे वारसोळी राजमार्ग ते मेढा अत्यंत जवळचा मार्ग होणार आहे, अंतर कमी होणार आहे, पैसे कमी होणार आहेत आणि याच्यामुळं भागातील मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे. मेढ्यामध्ये IT college आहे, फार्मसी कॉलेज आहे, महाविद्यालय आहे, दवाखान्याची चांगली व्यवस्था आहे, चांगली बाजारपेठ आहे आणि याच्यानुसार हा जर रस्ता झाला तर भागातील मुलांचं पुढील जे भविष्य आहे ते अत्यंत उज्ज्वल होणार आहे. म्हणून भागातील लोकांचं असं म्हणणं आहे की हा रस्ता लवकरात लवकर व्हावा आणि गावातील लोकांची सुद्धा अशी म्हणणं आहे की गावातील ज्या काही लोकांनी हा रस्ता उखडलेला आहे तो सामंजस्याने त्यांनी आमच्याबरोबर यावं आणि तो पुन्हा चालू करावा अशी आमची विनंती आहे.